जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा यात करू नको तुंबा बुडेल ऐसे पाणी नव ते नाल्या वचनी ऐसे केले पितांबरे नाल्याची या जलासी तुंबा तो लाविता सरसी आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की तुंबा त्यात भरत आला ऐशी तुझी अगाधलीला, लिला ती शेषही ही थकेल वाटते सोमवारी सदनासी, प्रदोषासी भाविका आपण व्योमकेशी, दिसतसा महाराजा यात नवलना तिळभर भर काकी तूच शंकर रमावर हे जे वढे चराचर तेवढे तुम्हीच आहात